नमस्कार.
आपण पंढरपूर शहरामध्ये आता सध्या घडीला पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर या प्रभाग क्रमांक सतरा मधून जो कोणी उमेदवार उभा राहिलेला आहे, म्हणजे भाजपाचे असतील किंवा विरोधी गटातील असेल, तीर्थक्षेत्र विकास गटातील असेल, या दोन्ही गटापैकी आपल्याला म्हणजे कोणत्या गटाकडे कल झुकतोय नागरिकांचा किंवा असं काय तुम्ही सांगू शकाल का?
सध्या तरी प्रभाग क्रमांक सतरा आणि अठरामध्ये उमेदवारांची संख्या पाहता अ मध्ये अकरा आणि ब मध्ये अकरा म्हणजे बावीस उमेदवार इच्छुक आहेत. जर सत्ताधाऱ्यांनी पंचवीस वर्षात काम केलं असतं तर एवढे उमेदवार उभा राहिले नसते. आजपर्यंत सत्ताधाऱ्यांनी तीर्थक्षेत्र म्हणून एवढे भाविक येतात पंढरपूरला, त्या पद्धतीनं शहराची जी अवस्था आहे बकाल अवस्था झालेली आहे, रस्त्यांची अवस्था बकाल आहे. सत्ताधाऱ्यांनी जर काम केलं असतं तर ही अवस्था झाली नसती. पंतप्रधान आवास योजना अडगळीत पडली आहे, गोरगरिबांना घरं मिळाली असती, मेहतर समाजातल्या कुटुंबांना घरं मिळाली असती, सफाई कामगारांना घरं मिळाली असती. गोरगरीब ज्या लोकांना घर घेणं किंवा बांधणं शक्य नाही त्या लोकांना घरं मिळाली असती. आज ती धूळ खात पडले. दोन वर्ष झाले इथले आमदार जे आहेत, विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे, दोन वर्षात पंढरपूरमध्ये कुठलंही त्यांचं काम नाही, कुठलंही भूमिपूजन नाही, कुठल्याही कामाचं उद्घाटन नाही. त्यामुळं मला वाटत नाही यंदा परिचारककडे सत्ता येईल. बदल व्हायला पाहिजे. एक हाती सत्ता दिली तर विकास होणार नाही.
परि परिचारक गटाकडे आजपर्यंत एवढी सत्ता होती, त्या सत्तेच्या माध्यमातून किंवा येथील जनतेने या वार्डातील जनतेने काय मागण्या वगैरे केल्या, त्याचा पाठपुरावा करून काय पूर्ण झालेत का त्या मागण्या वगैरे अशा?
पण तर पंढरपूरमध्ये परिचारक गटाची एक हाती सत्ता आहे आणि सत्तेचा वापर फक्त त्यांनी त्यांचे नगरसेवक निवडून आले, मोठे झाले, जनतेची तीच अवस्था आहे जी पहिली होती. आज आपण पाहतोय विवेकवर्धिनी शाळेजवळ जी पाण्याची टाकी बांधलेली आहे, टाकी बांधून पाच वर्षे पूर्ण झाले, आणखीन त्या लोकांना पाणी मिळत नाही, टँकरनं पाणी पुरवठा आहे. आज तुम्ही प पंढरपूरमधले गार्डन बघा, तुम्ही लहान मुलांचे खेळण्याच्या गार्डनची अवस्था काय आहे. बॅडमिंटन हॉल काढला आहे, तिथले हॉल काय, ती कुत्री डुकरं तिथं बसतात, त्या अवस्था बघा बॅडमिंटन हॉलची. काय काम केलं त्यांनी?
या
तुमचं असं म्हणणं आहे का प्र- या प्रभागामध्ये सत्ताधारी मागे जे होते त्यांनी काहीही काम केलेले नाही किंवा अडीअडचणींना उतरले नाही.
काम केलेलंच नाही. काम केलं असतं तर दिसले नसते. पंढरपूरची अवस्था बघा तुम्ही, रस्त्याची अवस्था बघा, नदीची अवस्था बघा, घाटांची तिथं काय मागणी नाही, काय पाठपुरावा नाही, दुरुस्ती नाही. पंढरपूरमध्ये एम I D C आणली म्हणून आमदारांनी गा गा बोबाटा केला, गाजावाजा केला. कुठं आहे ते काम? कधी हे काम आहे? कुठलं काय आहे का तिथं? काय काही काम नाही कुठं.
या प्रभागामध्ये कुठला समाज जास्तीच्या म्हणजे टक्केवारीच्या हिशोबाने कोणता समाज जास्त मोठा आहे?
प्रभाग क्रमांक सतरा आणि अठरामध्ये सर्व जाती धर्माची बहुजन समाजाची संख्या आहे.
पण जनतेचे जे काम करण्यासारखं आहे, सर्वसामान्य माणसाला संधी मिळावी, शिकलेल्यांना उच्च शिक्षितांना संधी मिळावी, डॉक्टर असतील, वकील असतील, यांना संधी मिळावी. आजपर्यंत आपण पाहतोय काय उमेदवार असे आहेत की त्यांना सहीसुद्धा करता येत नाही, अंगठे बहादूर आहेत, तरी त्यांना उमेदवारी मिळाली आणि उमेदवारी रेटली गेले. जनतेतून त्यांनी सर्वेक्षण करायला पाहिजे होतं, तुम्ही ह्या भागात कोणता उमेदवार दिला पाहिजे, कोण आहे तुमच्यातून इच्छुक. आज आपण पाहतोय पंढरपूरमध्ये मातंग समाजाला पूर्णपणे सत्ताधाऱ्यांनी डावलले. कशासाठी? मातंग समाजाचा एकही उमेदवार नाही, का डावललं गेलंय?
मातंग समाजातील
विधानसभेला तुम्ही वापर करून घेताय आणि नगरपालिका इलेक्शनमध्ये तुम्ही मातंग समाजाला संधी देत नाही.
परिचारक गटाकडे यापूर्वी देखील मातंग समाजाचे नेते होते, त्यांनी प्रयत्न केलेला नाही का उमेदवारीसाठी म्हणा?
होते की केला की प्रयत्न, डावललं ना. आज आमच्या इथं कृष्णा वाघमारे सारखा तरुण तडफदार उमेदवार असताना डावलला गेला. मातंग समाजाला कुठेही त्यांनी संधी दिली नाही, परिचारक गटाने पूर्णपणे बाजूला केलं.
म्हणजे
विधानसभेला ह्या वार्डामध्ये उमेश परिचारक तीन वेळा आले होते मतदाना दिवशी.
मातंग मातंग समाज आता सध्याघडीला म्हणजे परिचारक गटावर नाराज आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
शंभर टक्के नाराज आहे आणि त्याचा फटका बसणार आहे त्यांना. ह्या इलेक्शनला नगराध्यक्ष पदाला आणि त्यांच्या उमेदवारांना मला नाही वाटत मातंग समाज त्यांच्या मागे जाईल किंवा त्यांना मतदान करेल.
नगराध्यक्ष नगराध्यक्ष पदासाठी तुम्ही कोणाला प्रे प्रेफरन्स देणार?
नगराध्यक्ष पदासाठी शंभर टक्के बदल झाला पाहिजे. प्रणिताताई भालके निवडून येतील अशी मी जनतेच्या वतीनं खात्री देतो सर्वसामान्यातून.
तुम्ही बोला, बोला
हम्म.
बोला. काय थोडकं बोललं तर दादा यांनी एकदम व्यवस्थित मांडला विषय.
नाही नाही बोला बोला त्याच्यापेक्षा
पुढे जाऊ, पुढे.
सध्या सध्या जे काही इलेक्शनचा दौर चालू आहे, तर ह्या पिरियडमध्ये या भागामधून म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी प्रणितीताई या योग्य वाटतात की श्यामलताई शिरसट योग्य वाटतात?
तसं पाहता नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित तरुण उमेदवार, अवेलेबल असणारे उमेदवार असं त्यांच्याकडे बघितलं जातं. प्रणिती भालके ते योग्य वाटतं आणि ती स्वतः कारभार हाकू शकतात. श्यामलताई शिरसटचं कसं आहे, त्यांच्या पतीमार्फत त्या सगळ्या गोष्टी होते, पण प्रणिती भालके ह्या स्वतः सगळ्या गोष्टी करू शकतात, त्यांना काय गायडन्स करण्याची गरज नाही.
रिमोट कंट्रोल राहणार.
म्हणजे शिरसट यांना गायडन्स करण्याची आवश्यकता भासेल असं तुम्हाला वाटतं?
भासेल भासेल बघा तुम्ही, भासेल, शंभर टक्के भासेल.
वार्ड क्रमांक सतरा मधील नगरसेवकांनी केलेल्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही गेले पंचवीस वर्ष झालं एका घराण्याकडे नेतृत्व दिलं होतं. त्यांनी जर पंचवीस वर्षात विकास केला असता तर त्यांच्या विरोधात आज एवढे उमेदवाराचा अर्ज गेले नसते. वस्तुस्थिती आहे. तुम्ही एकदा सकाळच्या दिवसा येऊन प्रभाग क्रमांक सतरा बडवे जर झोपडपट्टी इथं जाऊन बघा काय तिथली अवस्था आहे. पंचवीस वर्षात झाली. पंचवीस वर्षात जर नगरसेवक अवेलेबल असते, जनतेच्या संपर्कात सतत असते, तरी त्यांना विरोध आज का विरोध होतोय हे त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
आता ते विरोधी पार म्हणजे जे अ, परिचारक गटाचे म्हणजेच भाजप गटाचे लोक काय म्हणतात की प्रशासकीय कार्यकाळ हा तीन चार वर्षाचा अस सध्या आम- असल्यामुळे ते प्रशासनानं व्य- त्यांना असं कारवाई केली नाही किंवा लक्ष दिलं नाही असं त्यांच्या बोलण्यात नाही येतं.
नाही नाही प्रश ठीक आहे.
मधून म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी अ, प्रणितीताई या योग्य वाटतात की श्यामलताई शिरसट योग्य वाटतात?
तसं पाहता नगराध्यक्ष पदासाठी उच्च शिक्षित तरुण उमेदवार, अवेलेबल असणारे उमेदवार असं त्यांच्याकडे बघितलं जातं. प्रणिती भालके ते योग्य वाटतं आणि ती स्वतः कारभार हाकू शकतात. श्यामलताई शिरसटचं कसं आहे, त्यांच्या पतीमार्फत त्या सगळ्या गोष्टी होतील, पण प्रणिती भालके ह्या स्वतः सगळ्या गोष्टी करू शकतात, त्यांना काय गायडन्स करण्याची गरज नाही.
रिमोट कंट्रोल राहणार.
म्हणजे श- शिरसट यांना गायडन्स करण्याची आवश्यकता भासेल असं तुम्हाला वाटतं?
भासेल भासेल बघा तुम्ही, भासेल शंभर टक्के.
वार्ड क्रमांक सतरा मधील नगरसेवकांनी केलेल्या कामावर तुम्ही समाधानी आहात का?
आम्ही गेले पंचवीस वर्ष झालं एका घराण्याकडे नेतृत्व दिलं होतं. त्यांनी जर पंचवीस वर्षात विकास केला असता तर त्यांच्या विरोधात आज एवढे उमेदवाराचा अर्ज गेले नसते. वस्तुस्थिती आहे. तुम्ही एकदा सकाळच्या दिवसा येऊन प्रभाग क्रमांक सतरा बडवे जर झोपडपट्टी इथं जाऊन बघा काय तिथली अवस्था आहे. पंचवीस वर्षात झाली. पंचवीस वर्षात जर नगरसेवक अवेलेबल असते, जनतेच्या संपर्कात सतत असते, तरी त्यांना विरोध आज का विरोध होतोय हे त्यांनी आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
येतं.
ठीक आहे ना, प्रश प्रशासक तीन वर्ष झालं प्रशासक आहे, पण परिचारक मालकांनी सुद्धा योग्य माणसं निवडून दिली होती. त्यांच्या निष्क्रियतेमुळे परिचारक मालकांना फटका बसतोय. विधानसभेला दोन वेळा बसला.
बरोबर आहे.
त्यांचं काम चांगलं आहे मालकांचं, पण त्यांनी जी विश्वास टाकतात इतरांवर, त्यांनी सक्रिय राहत नाहीत, लोकांच्या संपर्कात जात नाहीत, लोकांना वेळ देत नाहीत, त्याच्यामुळं मालकां मालकांवर राग जातो ना त्यांचा.
मग यंदाच्या परिचारक गट किंवा भाजपा हा म्हणजे अग्रेसर राहील का म, त्यांचं खच्चीकरण होईल किंवा
नाही नाही, परिचारक गट हा सत्ता असो नसो तो अग्रेसरच असतो, कारण त्यांची पोच लांब आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचं एक मोठं नाव आहे. असं नाही की त्यांच्याकडे सत्ताच असायला पाहिजे त्यावेळेसच कामं होतील. त्यांनी त्यांचं नाव जरी सांगितलं तर वरून काम.
बघा तर त्या भाजपाचा जो उमेदवार दिलेला आहे सध्या म्हणजे तो म्हणजे कसा वाटतोय तुम्हाला ते?
हां, उमेदवार तर तो आता त्यांनी दिलाय म्हणल्यावर तो योग्यच म्हणावा लागेल. आणि ते अभ्यासू नेतृत्व आहे, प्रशांत परिचारक, त्यांनी उमेदवार दिलाय तो योग्य आहे, पण जनता कितीपर्यंत स्वीकारते ती बघणं लय गरजेचं आहे.
नगरसेवकाबद्दल तुमच्या काय अपेक्षा असणार आहेत तुमच्या?
बघा, या ठिकाणी सतरा नंबर वार्ड हा पूर्वी वेगवेगळ्या प्रकारे वार्ड झालेले, वार्ड रचना झालेली आहे. परंतु आज तागायत या वार्डामध्ये संतपेठ विभागातील ही शाळा नंबर सात जवळील परिसर हा हमेशा वगळून असतो, म्हणजे याच्यावर विकास कामाबद्दल काही या एरियात झालेलं नाही आणि होत नाही. तर आमची यावर्षी म्हणजे या निवडणुकीत अशी अपेक्षा आहे की आमच्या गल्लीतील उमेदवार या वार्डासाठी काम करल, या अपेक्षेनं आम्ही या गल्लीतील सर्व नागरिक जे आहोत त्यांनी विचारविनिमय करून कल्पना अण्णासाहेब धोत्रे यांना विनंती करून हा अर्ज भरावास लावलेला आहे. तरी ज्यावेळेस नगरसेवक म्हणून हे पदावर जातील त्यावेळेस प सर्वप्रथम आम्ही या विभागाचा विकास करण्याचा प्रयत्न क करायला.
प्रभाग क्रमांक सतरा आणि अठरामधून जे काही आता समस्या आहेत का आणि काय असावं असं तुम्हाला वाटतं या प्र प्रभागामध्ये?
हं. समस्या भरपूर आहेत. पिण्याच्या पाण्याच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत, रस्त्याच्या समस्या आहेत, धुळे धुळीचं साम साम्राज्य झालेलं आहे इथं. आणि नगरसेवक तर कोण येतच नाहीत म्हणा इकडं, पाच वर्षात कोण आलेच नाहीत जास्त. मग परवा दिवशी आम्ही अण्णासाहेबांनी गेलते नगरपालिकेत, तेव्हा ते मिटलं. लगेच नगरसेवक तिथं आले खड्डा खांदल्यावर फोटोसाठी.
आता आता तुम्ही कुठल्या उमेदवाराला तुम्ही आता या परिसरातून निवडायचं म्हणजे?
आम्ही आता सतरामधून लेडीज वार्ड आहे, कल्पना अण्णासाहेब धोत्रे हे अपक्ष अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरलेले आहेत.
बर, त्यांच्या पाठीशी
पाठीशी भरपूर आहेत. अं, जनतेच्या आग्रहाखातर आपण अर्ज भरलेला आहे अपक्ष म्हणून. आणि अण्णासाहेबांनी भाजपचं पस्तीस वर्ष झालं काम करतात, त्यांनी तरी भारतीय जनता पक्षाने त्यांना डावललं गेलेलं आहे.
डावल्या डावल्याची नाराजी आहे का या परिसरात?
आश्वासन आश्व हो, खूप आहे, खूप.
शंभर टक्के शंभर टक्के पूर्ण तरुणाने नाराजी व्यक्त केली.
त्यामुळेच आपण जनतेच्या आग्रहाखातर आपण स सगळ्यांनी म्हणजे अपक्ष.
त्यांनी आता सध्या तर पक्षाने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावललं गेलं.
उमेदवाराचं नाव काय?
ऐका ना, काम करता काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावललं गेले. त्यासाठी आमच्या प्रभागातले म्हणजे ज्येष्ठ समाजसेवक पिराजांना धोत्रे यांची यांची जनतेतून आम्ही स्वतः अपक्ष म्हणून उमेदवारी जाहीर केली.
हं.
हा, त्यांच्या मिसेसची म्हणजे कल्पना कल्पना अण्णा धोत्रे हा उमेदवारांचं नाव.
ते त्यांचं नाव त्यांचं नाव या उमेदवार उमेदवार आहेत.
हा, त्यांच्या माध्यमातून नक्कीच आम्ही विकास जी जी रखडले गेलेत कामं आज साधी चेंबर म्हणा, पाईपलाईन म्हणा, रस्ते म्हणा, काहीच नाही सध्या चालूला.
बरं, मग तुम्ही
या मूलभूत गरजा ज्या आहेत नागरिकांना मिळत नाहीत. सामान्य नागरिकांपर्यंत कोण पोचायला पोचणारा प्रतिनिधी सध्या संतपेठ भागातच नाही कोण. जिथे येतं इलेक्शन पुरतं येते समोर, तेवढ्यापुरतं तेवढं मतदान मागतात, नंतर गायब होतात, दिसत पण नाहीत.
तुम्ही.
तसं बघायला गेलं तर आता पदावर नसताना सुद्धा आम्ही जी जी कामं सांगितलेली आहेत त्यांना, त्यांच्या हातून जेवढे होतील तेवढे त्यांनी मागं लागून केलेले आहेत. पण ह्या वेळेस आम्ही स स सगळ्याचं एकमत घेऊन आपला माणूस पदावर नसताना जरी एवढी कामं करू शकतो, तर पदावर असेल तर न सांगता किती कामं करेल त्याचा विचार करून आम्ही सर्वांनी एकमत अ, थांबून सगळ्यांना सोबत घेऊन त्यांना अर्ज भरायला लावलेला आहे. आणि ह्यावेळेस आम्ही आमच्याच वार्डातला माणूस इथला उमेदवार व्हावा किंवा इथला नगरसेवक व्हावा असं निश्चित ठामपणे <coughs> एकमत मांडून आम्ही त्यांना अर्ज भरायला लावलेला आहे. आणि यावेळेस इथले सगळी जनतासुद्धा त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही त्या यावेळेस त्यांनाच मतदान देऊन इथं विजय करणार आहे. सतरामधून त्यांच्या मिसेस आणि अठरामधून अण्णासाहेब धोत्रे हे दोन उमेदवार थांबलेले आहेत आणि आम्ही त्यांच्याच पाठीमागं आहे.